नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण हिरकणी सारीज या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत जे लक्की विजेते आहेत ते आत्ता आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव करुणा सिद्धार्थ गायकवाड.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
मी यशवंतनगरमध्येच राहायला इथंच.
बरं, आपण तुम्ही आता लकी ड्रॉमध्ये तुम्हाला हे पुस्तक लागलेलं आहे. नक्की या पुस्तकामध्ये काय आहे?
ह्या पुस्तकात म्हणजे पहिले तर मी ताईला thanks बोलेन की तिने ही योजना घेतली हातात, शिवचरित्र घरोघरी पोचवायची. लकी ड्रॉमुळे मला हे शिवचरित्र भेटलं. म्हणजे मी बरंच वाचले पुस्तक. ह्यात फक्त छत्रपतींचाच इतिहास नाही आहे, तर त्यांच्या आई वडिलांचा सुद्धा इतिहास आहे. त्यांचा जन्म कसा झाला, म्हणजे जिजाबाईंचा म्हणजे आऊसाहेबांचा जन्म कसा झाला, कुठे झाला, त्यांच्या आई वडिलांच्या एकुलती एक मुलगी होती, तिथपासून तर म्हणजे ते मुलगी म्हणून त्या कशा घडल्या ते तर आहेच, पण ते आई म्हणून त्यांनी मुलाला कसं घडवलं तो सुद्धा इतिहास आहे पूर्ण. परत आई वडील म्हणून, आई म्हणून तर त्यांनी घडवलंच मुलाला, पण वडील म्हणूनही त्यांनी मुलाला खूप सुंदर असं घडवले छत्रपतींना. हे पुस्तक म्हणजे नक्की वाचावं खूप जणांनी.
बरं, आपण आणखी काय सांगाल हे शॉपबद्दल, आपण काय सांगाल?
ह्या शॉपमध्ये मी गेली 4 वर्ष येते. ह्याचे प्रोडक्टही खूप छान आहेत, म्हणजे साडीज, कुर्तीज. आणि माझ्याकडे काही नसेल, मला काही आवडत असेल तर मी स्क्रीनशॉट मारून तिला फोटो पाठवते, म्हणजे हा घेऊन ये माझ्यासाठी, तर ती आणून देते. म्हणजे
आणि विविध उपक्रम त्यांच्याकडे काय करतात असं काय आहे का?
विविध म्हणजे दिवाळी, दसरा, आता मकर संक्रांत झाली, ह्याचं म्हणजे लकी ड्रॉ काढणं चालूच असतं तिचं. नवीन नवीन काहीतरी उपक्रम चालूच असतात तिचे.
धन्यवाद.